नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
आता मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडून आलेलो आहे दीपक पाटील. आणि आपण जे आता इकडचा जो प्लॉट आहे हा काळीचा शरद सीडलेसचा, तर याच्यासाठी आपण आताच व्हिडिओ बनवलेला आहे ना.
शरद सीडलेस ब्लॅक ब्लॅक
आता ही जी व्हरायटी आहे ही कुठली आहे?
ही Thompson seedless.
Thompson seedless.
हो.
तर ह्या पिकासाठी आता तुम्ही आपलं खरड छाटणीसाठी बेसल डोस वापरलेला होता, बोनोमिल पावडर, सिलिकॉन, त्याच्यानंतर bio NPK, bacteria grade, potash.
हो. हो. potash, Potash.
तर हे वापरल्यामुळे तुम्हाला आता रिपोर्ट कसं काय वाटतोय?
छान रिपोर्ट आले त्याच्यावाले. काडी मॅच्युरिटीसाठी पण पानांची संख्या जास्त राहिली.
हे बघा, पानं खराब झालेली नाही, मॅच्युरिटी चांगली आहे आणि एकदम काडी म्हणजे एकदम चांगली होते.
पानं झालेलं नाही, खराब नाही झाले, शेवटपर्यंत टिकून. हो, पूर्ण पूर्ण परिपक्व, पूर्ण परिपक्व.
आज जर बघितली, ही जर काडी जर बघितली, बघू शकता तुम्ही, एकदम परिपक्व काडी झालेली आहे.
हो.
आणि इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
चांगलं आहे, प्रॉपर खत चांगलंच आहे आणि वापरलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
आता ही जी पानं आहेत, आतापर्यंत पानं एकदम ग्रीनरी प्लॉटला, आणि खालून जर बघितलं तर बघा तुम्ही, तर पूर्ण प्लॉट ग्रीनरी, हिरवा प्लॉट आहे.
हो हो हो.
तर याच्या बाबतीत काय सांगू इच्छिते तुम्ही?
जे आपलं जे पोटॅश आणि सिलिकॉनच्या माध्यमातून जी खतं मिळाली.
हो हो, दुय्यम अन्नद्रव्ययुक्त मिळाल्यामुळं आणि बुरशी कमी झाल्यामुळं ग्रीनरी टिकून राहिली आणि नायट्रोजनचं प्रमाण मापात भेटलं, त्याच्यामुळं ग्रीनरी चांगली राहिली आणि काडी वगैरे टणक झालेली, म्हणजे कडक झालेली, बरोबर.
हो हो. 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 काडीला मॅच्युरिटी चांगली आहे. हो.
तर इतर शेतकरी बांधवांनी नक्कीच एकदा वापरून बघावं Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल बुरशीजन्य खतं, जे की दुय्यम अन्नद्रव्ययुक्त येतात आणि जमिनीतील ज्या बुरशा असतात त्या बुरशी कमी करून आपटेक वाढवण्यासाठी कार्य करतात. तर एकदा नक्की वापरा, कुठल्याही पिकासाठी चालतं. धन्यवाद शेतकरी बंधू.